जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Ashwamedh Career Academy हे नाव तुम्ही ऐकूनच असाल. Ashwamedh Career Academy ही ओळखली जाते ह्या सर्वात जास्त म्हणजे इथल्या निकालासंदर्भात. तर इथे लागणारा निकालाबद्दल हा एक खूप चर्चेचा विषय आहे की नक्की इथे असं काय करून घेतलं जातं की ज्याने प्रत्येक भरतीमध्ये इथे सर्वाधिक जास्त विद्यार्थी हे पोलीसमध्ये सिलेक्ट होतात. तर आत्ता आम्ही काय काम करत असतो त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. यामध्ये Ashwamedh Career Academy ज्या ज्यावेळी नवीन विद्यार्थी येतात त्यांना अगदी बेसिकपासून सर्व तयारी करून घेतली जाते. ग्राउंड असेल किंवा लेखी परीक्षेचा तयारी असेल, या दोन्ही गोष्टी अगदी बेसिकपासून करून घेतल्या जातात. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो येतो तो म्हणजे फिजिकलचा. फिजिकलसाठी आम्ही स्वतः येथे विद्यार्थ्यांकडून सर्वांकडून जे जे आपले 3 इव्हेंट आहेत, 100 मीटर असेल, गोळाफेक असेल किंवा 1600 मीटर असेल, या सर्व इव्हेंटचं तंत्रशुद्ध मार्गदर्शन इथे केलं जातं. थोडंफार टेक्निकल नॉलेज इथे दिलं जातं, थोडंफार सायंटिफिक नॉलेज इथे दिलं जातं. नुसतं फिजिकल, नुसतं पळत राहणं म्हणजे एक्सरसाइज नाहीये. मी बऱ्याच वेळा या व्हिडिओ मार्फत विद्यार्थ्यांना सांगितलेले. तर याच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये काहीतरी सायन्स आहे, त्या सर्व सायन्सच्या गोष्टींचा आधार घेऊन इथे फिजिकल करून घेतो आम्ही आणि त्याचमुळे फिजिकलचा रिझल्ट इथे जास्त येतो. दुसरं, लेखी परीक्षेची तयारी करत असताना सर्वात अवघड वाटणारे विषय विद्यार्थ्यांना जे आहेत ते गणित आणि बुद्धिमत्ता. या दोन्ही विषयांची तयारी अगदी बेसिकपासून म्हणजेच पाढे पाठ करण्यापासून आम्ही इथे तयारी विद्यार्थ्यांची करून घेत असतो, जेणेकरून त्यांना हे गणित आणि बुद्धिमत्ता फार कमी वेळात चांगल्या पद्धतीने तयारी करून घेतली जाईल. जसं काही शॉर्ट ट्रिक्स असतील किंवा अवांतर वाचन असेल, याच्या संदर्भात मला सांगा, पोलीस भरती करत असताना फिजिकल आणि रिटन टेस्ट ही तयारी सर्वांना माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्रात माहिती आहे. आपल्याला जर सिलेक्ट व्हायचं असेल तर या दोघांच्या व्यतिरिक्त काहीतरी काम करावं लागणार आहे, काही शॉर्ट ट्रिक्स किंवा स्मार्ट वर्क करणं गरजेचं आहे. तर हे स्मार्ट वर्क नक्की करायचं काय किंवा कशा पद्धतीने ते करून घ्यायचं याची सर्व तंत्रशुद्ध माहिती या Ashwamedh Career Academy विद्यार्थ्यांना दिली जाते, किंबहुना त्यांच्याकडून तयारी करून घेतली जाते आणि म्हणूनच याच्यामध्ये निकाल जो लागतो तो हा सर्वाधिक जास्त निकाल आपल्या Ashwamedh Career Academy लागत असतो. मग आता येणाऱ्या 9 तारखेपासून आम्ही या आपली जी आता मोठी भरती येते 17,471 जागा ज्यामध्ये आहेत त्या सर्व जागांसाठी आम्ही बेसिकपासून नव्याने पुन्हा एकदा बॅच सुरू करतोय. जर तुम्हाला खूप इच्छा असेल, तुमचं वर्दीचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तुम्ही नक्की Ashwamedh Career Academy भेट द्या, जेणेकरून तुम्ही तुमचं स्वप्न आमच्यासोबत पूर्ण करू शकाल. धन्यवाद. जय हिंद.